हो, हाय मंडळी, स्वागत आहे तुमचं ज्योती मून ब्लॉग चॅनलमध्ये. तर बघा आज मी कशी हेअरस्टाईल केलेली आहे आणि ही हेअरस्टाईल कोणी बनवून दिली माहिती आहे का? आणि छोटीशी क्लिप पण लावलेली आहे ही बघा. आणि हा कारभारपणा केला आहे माझ्या मुलीने. हां, आणि ही माझी मुलगी, हिने माझा काहीनी जास्तीत जास्त कारभारपणा केला आहे. आणि बघा तुम्हाला दाखवते, इथे एवढा पसार ठेवला आहे ना, हे बघा, हे पसारा, याचा हे कारभारपणा केला आहे. हा जो कारभारपणा केला आहे ना, आणि तो ट्राय कोणावर केला? माझ्यावर ट्राय केला. स्वतःवर करायचा ना तर माझ्यावर ट्राय केला. तर ही हेअरस्टाईल तुम्हाला आवडली का मला कमेंट करून सांगा बघू. तर बघा ना कशी केली आहे, बघा किती छान. अमेरिकेतले मुली करतात ना, हाय हाय फाय स्टँडर्ड लोकं करतात ना, तशी बघा किती छान करून दिली. हे बघा इथून सुरुवात केली, अशी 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 अशी, बघा किती छान वेणी घालून दिली मला. दिसते ना मी गुडियासारखी छोटीशी मुलगी. बघा ना, बघा बघा, लय कारभारपणा केलाय माझ्या मुलीने, लय लय कारभारपणा केलाय. आणि ते कशापासून बनवले माहिती आहे का तुम्हाला? हे जी उलन आहेत ना, बारीकवाले धाग्यासारखी उलन असतात, त्याच्यापासून बनवलेलं आहे तिने. तसं मदत मीच केली बरं का, कसं बनवायचं म्हणून मीच सांगितले, पण तिने ना कॉम्बिनेशन घेतलं आणि याच्यामध्ये ब्लॅक, ग्रीन आणि येलो कलर त्याच्यात कॉम्बिनेशन घेतले धाग्याचं. आणि त्याच्यानंतर हे बघा मी हे बनवलेलं आहे. आता हे खोलून कसं दाखवू तुम्हाला, एक हातात.